त्यांनी चौदा हजार सातशे तेवीस मतांनी उद्धवसेनेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा पराभव केला आहे माजी खासदार राजू शेट्टी हे तीन लाख मताहून पिछाडीवर राहिले सोळाव्या फेरीनंतर धैर्यशील माने यांनी मतात आघाडी घेतली दरम्यान माने यांच्या विजयाची खात्री झाल्यानंतर कुरुंदवाडात कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला कुरुंदवाडात रिमझिम सुरू असलेल्या पावसात शहरातील प्रमुख चौकात फटाक्यांची आतशबाजी आणि गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला यावेळी कुरुंदवाडातील रस्त्यावर गुलालाचा खच पडत होता पावसाच्या पाण्यामुळे रस्ते गुलालमय झाले होते भाजप शिवसेना व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढली होती दरम्यान खासदार धरेशील माने यांनी त्यांच्या विजयामुळे कुरुंदवाडात आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी रामभाऊ डांगे दादासो पाटील उदय डांगे जवाहर पाटील शरदा लासे संदीपाळसूळ रमेश भुजुगडे रविकिरण गायकवाड उमेश कर्नाळे रघु नाईक सुदर्शन माणी संजय डोंगरे राजू फल्ले दीपक पोमाजे महावीर पाटील सचिन जोंग रणजित डांगे अशोक गवळी तानाजी शिकलगार गोपी शिकलगार राजाराम आवळे रामदास आवळे सुनील कुरुंदवाडे सुनील गायकवाड शब्बीर भिलवडे दिलीप बंडगर बंडू खराडे सद्दाम तहसीलदार दिलीप गोसावी अण्णापा बंडगर शुभम जोंग राहुल निकम कृष्णा नरके अली पठाण अशोक सुतार चंदू आलासे बंडू सावंत अरुण नाईक सोमेश गवळी सुनील साळुंखे महेश जाधव प्रदीप भोई संदीप भाटणकर महेश निकम रोहित महाडिक आदी प्रमुखांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष केला कुरुंदवाड प्रतिनिधी मराठी न्यूज